खरं सांगू, जगद्गुरु तुकोबाराय, ज्ञानोबाराय, माऊली ज्ञानोबाराय हे असे संत परत होणे नाहीत गड्या. या भूमीत आले ना, हे या मृत्यूलोकात पहिली गोष्ट म्हणजे ते येतच नव्हते. त्यांना काहीच पडलं नव्हतं या समाजाशी. ते उगं विठोबांनी बोलावलं आणि तुकाला हाक दिली, तुका अरे इकडे ये बाबा. तुका म्हणला काय रे देवा? अरे म्हणलं तुझ्याकडे एक काम आहे. म्हणले तुला जायला लागेल मृत्यू लोकात. देवा तू लय अवघड कामं सांगतो, थोडा ट्रबल द्या. देवा तू लय अवघड कामं सांगतो म्हणले. देव म्हणले अरे तुका मृत्यू लोकात जाणं म्हणजे काय अवघड काम आहे? देवा मृत्यू लोकासारखी लोक कुठल्याच लोकात नाहीत. काय झालं रे तुका? तुका म्हणतो लोक तिथली लोक लय वांगाळ आहेत. वांगाळ कळलं इकडं? वांगाळ वांगाळ म्हणजे देव म्हणले काय रे काय झालं? देवा तुम्हाला पाठवणार कशाला? तुझी भक्ती, तुझं नाम, परमार्थ किती श्रेष्ठ हे सांगायला. आणि मी जर त्यात मोरख्या झालो आणि समाजाला जर कळलं याचं नाव होतंय तर तिला मला मागं वाढते ती.